तुम्ही द्या.
नमो बुद्धाय, जय भीम.
इकडे घ्या, डाव्या बाजूला घ्या, डाव्या बाजूला.
या ठिकाणी बौद्धजन सहकारी संघ तालुका गुहागर या सहकारी संघाच्या स्मारकमध्ये पूजनीय भंते विमल बोधी यांच्या सहकार्याने आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण होत आहे.
हा बरोबर आहे. हा आता बरोबर. हा वाकडा केला. अरे हा हा बरोबर आहे.
या संघाचे विद्यमान अध्यक्ष आयुष्मान सुरेश दत्ता सावंत, चेअरमन
इकडे बघा, बरोबर आहे ना, बरोबर आहे,
मारुती मोहिते, त्याचप्रमाणे स संस्कार कमिटीचे सन्माननीय सर्व
बरोबर बरोबर.
संस्कार कमिटीचे अध्यक्ष शशिकांत जाधव आणि संपूर्ण या सहकारी संघाचे सर्व विद्यमान पदाधिकारी, विभाग अधिकारी, विभागाचे सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते या ठिकाणी या पुतळ्याचे अनावरण झालेले आहे. सर्वांना माहितीसाठी या ठिकाणी
एक मिनिट हा, थांबा.
ओके, धन्यवाद सर.
ठीक आहे,
हो, ठीक आहे.
चल.
आज विनायक चतुर्थी म्हणून सासूला ठीक आहे.
क्रॉस नाही ना वाटत अजून काय?
थोडा क्रॉस.
पण त्याला ब्रिदिंग करा पाहिजे ना.
बस बस बस.
हा?
नाही, सांगितलं.